श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कसे आहात? मजेत आहात ना? असायलाच पाहिजे, कारण तुमची पॉझिटिव्ह एनर्जी जी माझ्याशी कनेक्ट आहे, मी जे पॉझिटिव्ह एनर्जी तुम्हाला सांगत आहे, अशा काही गोष्टी आपल्या दोघांची कनेक्ट जी आपली तुमची आणि माझी जी एनर्जी मॅच आहे किंवा कनेक्ट आहे, त्याच्यामुळे कुठेतरी पॉझिटिव्ह आपल्यामध्ये घडत आहे, तुमच्यामध्येही घडत आहे, माझ्यासोबतही घडत आहे. तर चला आपल्या विषयाकडे वळूयात आपण. तूळ राशी जी आहे त्याची एनर्जी डिसेंबर महिन्यामध्ये कशी राहणार आहे, काय त्याची एनर्जी आहे, हे आपण आता बघणार आहोत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. माझे व्ह्युअर्स आहे त्यांच्या आयुष्यामध्ये नकारात्मक ऊर्जा जी आहे ती निघून जाऊ दे. पैशाची चंचलता भासत आहे ती सुद्धा निघून जाऊ दे. कर्ज वगैरे होत असेल तर ते सुद्धा निघून जाऊ दे. थर्ड पार्टी सिच्युएशन काही तुमच्या आयुष्यामध्ये असेल तर निघून जाऊ दे. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. ओम नमो आदेश. पूर्ण एनर्जी माझ्याशी कनेक्ट व्हा, माझ्याकडे बघा, माझी रिडिंगशी तुम्ही कनेक्ट होणं खूप गरजेचं आहे. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तूळ राशीसाठी येणारा डिसेंबर महिना कसा राहणार आहे? ओके. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. बाळूमामा, ज्योतिबा, बिरोबा, साक्षात परमेश्वराची एनर्जी आहे. यस. अजून पण एनर्जी एक आहे, बालाजी. बालाजीची पण एनर्जी आहे. सेलिब्रेशन. वाव, तुमचं मन तर खूप खूप छान जाताना दिसत आहे, पण थोडंसं काहीतरी टावर मोमेंट आहे पहिल्या आठवड्यामध्ये किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये, पण ते तुमच्या इच्छेने नाही आहे, स्वामींच्या इच्छेने आहे. स्वामींच्या इच्छेनेच आहे. The lovers. Okay. Shri Swami Samarth. चला आपण रिडिंग बघूया तुमची. सुरुवातीचा पहिला जो आठवडा तुमच्यामध्ये राहणार आहे तो थोडासा स्वामी सेवेतून किंवा स्वामींच्या मर्जीतून किंवा तुम्ही ज्या देवाला मानत आहे, बिरोबाला मानत असेल, बाळूमामाला मानत असाल, स्वामी समर्थांना मानत असाल, दत्तगुरूंना मानत असाल किंवा अजून एनर्जी मला दिसते आहे ती शिंगणापूरची एनर्जी दिसते आहे. शिंगणापूरचं काहीतरी महादेवाची एनर्जी दिसते आहे आणि ह्याची पण आहे जेजुरीचा खंडोबा, ह्याची पण ह्या देवतेची पण एनर्जी दिसत आहे. श्री स्वामी समर्थ. जेजुरीचे खंडेराया आहे त्यांची एनर्जी आहे आणि ज्योतिबा यांची सुद्धा एनर्जी दिसत आहे. तर चला आपण पुढची रिडिंग बघूयात की यांच्या थ्रू जर तुम्ही जर ह्या देवतांना मानत असाल तर नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये काहीतरी टावर मुवमेंट दिसत आहे, जेणेकरून पॉझिटिव्ह घडताना दिसत आहे. त्या टावर मुवमेंटनंतर तुमच्यामध्ये काहीतरी पॉझिटिव्ह घडताना दिसत आहे, ॲक्शन काहीतरी घेताना दिसत आहे. तुम्ही देवाचा परमेश्वराचा पूर्णपणे सपोर्ट असताना दिसत आहे तुम्हाला. पण हे सगळं करत असताना तुमचं बॅलन्स असणं गरजेचं आहे, जेणेकरून तुमचं डिसेंबर महिन्यामध्ये काहीतरी सक्सेस होताना दिसत आहे. पैसा, अबंडन्स, सेलिब्रेशन हे सगळं महिन्याच्या अखेरला म्हणजे डिसेंबर मंथच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यामध्ये सेलिब्रेशन, पैसा, स्थिर राहणे, लवर्सचं कार्ड आहे, कुठंतरी बाहेर जाऊन सेटल होणे, पैशासंदर्भात सगळे कामं जे असतील ती कुठंतरी मार्गाला लावणे, त्याचं काहीतरी नियोजन तुम्ही करत आहे. अशा काही गोष्टी आहेत त्या डिसेंबर मंथच्या दुसऱ्या आणि तिसऱ्या आठवड्यामध्ये घडताना दिसत आहेत. पण पहिल्या आणि दुसऱ्या आठवड्यामध्ये जर काही बघायला गेलं तर देवाच्या सानिध्यात राहून तुम्हाला जर काहीतरी अचानक बदल करायचा असेल तर आधी टावर मुवमेंट काहीतरी येताना दिसत आहे. वाद विवाद, भांडण असू शकतं, काहीतरी वेगळं काहीतरी आयुष्यात घडू शकतं, जेणेकरून तुम्ही खूप काहीतरी असा डिसिजन घेण्याची वेळ येणार आहे. त्यातून तुम्हाला असं काहीतरी घडणार आहे जेणेकरून तुमचं आयुष्य चेंज होणार आहे आणि पुढे जाऊन तुम्ही एका वेगळ्या सर्कलमध्ये प्रवेश करणार आहे. ते प्रवेश केलेलं सर्कल जे आहे ते सेलिब्रेशन तुम्हाला देणार आहे, पैसा देणार आहे, धनसंपत्ती देणार आहे. कुठेतरी सेटल होण्यासाठी बाहेर परदेशी जावे असं काही तुम्हाला होणार आहे, किंवा परदेशी जरी नसेल तरी आपण जिथे राहत आहे तिथे सुद्धा तुम्ही काहीतरी सेटअप करताना दिसत आहे, बिझनेस करताना दिसत आहे, काहीतरी असं वेगळं काहीतरी करताना दिसत आहे. पण बॉटममध्ये जी एनर्जी आहे ती लवरची आहे. लवर्स म्हणजे लव रिलेशनमध्ये तुम्हाला सेलिब्रेशन मिळू शकते. लव रिलेशनमध्ये तुमच्या आयुष्यामध्ये थर्ड पार्टी तर इथं नाही आहे, थर्ड पार्टीच इथं काही दिसत नाही आहे, थर्ड पार्टी इथं काही नाही आहे. लवर्सचं म्हटल्यानंतर एकतरी तुमचं नातं जुळताना दिसत आहे. काय तर तुमच्यामध्ये जर कास्ट इश्यू असतील, काहीतरी इश्यू असतील तर ते भेटून तुमचं रियुनियन होताना दिसत आहे. जर तुमचे पार्टनर किंवा तुमचे पार्टनर तुमच्याशी कनेक्ट नसतील, तुमच्याशी बोलत नसतील तर ते तुमच्याशी बोलताना दिसत आहेत, तुमच्याशी कनेक्ट होताना दिसत आहेत. काहीतरी त्यांच्याकडून रिस्पॉन्स येताना दिसत आहे. मेसेज येऊ शकतो, कॉल येऊ शकतो, कदाचित ते डायरेक्ट तुम्हाला भेटायला येऊ शकतात. कदाचित असं पण आहे की तुम्ही सगळं सोडून एक नवीन नातं म्हणजे लव्ह रिलेशन जे आहे ते एक मॅरेज लाईफ जगण्यासाठी तयार होताना दिसत आहे या डिसेंबर मंथमध्ये. ही पण एनर्जी तितकी स्ट्रॉंग आहे. तर चला आपण आता मग कवड्यांवरती बघूयात की आधी मी हे सांगते तुम्हाला की 4 तारीख, 1 तारीख, 5 तारीख शुभ आहे तुमच्यासाठी. प्रत्येक जनरलमध्ये मी सगळ्यांना एकच तारीख देते, पण इथं 3 तारखा शुभ आहेत. ॲक्शन घेण्यासाठी 1 तारीख शुभ आहे. 4 तारीख आहे ती देवतांनी तुमच्यावरती ब्लेसिंग्स दिलेले आहेत, त्यामुळे ह्या 4 तारखेला तुम्ही कोणतंही शुभ कार्य करू शकता. शक्यतो 1 तारखेला तुम्ही कोणताही निर्णय म्हणजे पहिल्या आठवड्याच्या पहिल्या दिवशी 1 तारखेला किंवा एक एक जर त्या टायमिंग होतं 1 वाजता, एकचं टायमिंग होणे किंवा एका मित्रासोबत जाणे, एक मैत्रिणीसोबत जाणे, एका व्यक्तीशी कनेक्ट होणे, अशा काही एक एक जे रिलेटेड जे तुमच्या आयुष्यामध्ये डिसेंबर महिन्यामध्ये येणार आहे ते जास्त तुम्ही फॉलो करा, जेणेकरून तुमच्या आयुष्यामध्ये ॲक्शन घेण्याचा वेळ येईल. ॲक्शन होत आहे, त्यातून काहीतरी रिलीज होताना दिसत आहे 1 तारखेवरून. अजून 4 तारखेचं बोललात तर देवांचा आशीर्वाद आहे 4 तारखेचा. 4 तारीख तुमच्यासाठी शुभ आहे आणि 5 तारीख, 5 तारीख पण चांगली आहे, ती पण देवतेचीच आहे, म्हणून दोन्ही देवतांना मी समान मानलेलं आहे. 4 आणि 5 हे देवतांचं कार्ड आहे. 4 आणि 5 हे पण तुम्ही फॉलो करायचं आहे. पण जास्त याच्यापेक्षा बोलायला गेलं तर एकावरती जास्त फोकस द्यायचा आहे. नकारात्मक बोलायला गेलं तरी तुमच्यामध्ये 6, 16 तारीख जी आहे ती नकारात्मक आहे. 16, 6, 7 हे तिन्ही जे संख्या आहेत त्या तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. त्याच्यावरती शुभ कार्य कोणतं करायचं नाही आहे. घराबाहेर जाताना किंवा बोलताना विचार करायचा आहे, जेणेकरून टावर मुवमेंट घडू नये. काही जे काय आहे ते व्यवस्थित सुरळीत पार पडून एखादं सुख समृद्धी शांतता या डिसेंबर मंथच्या अखेरीस तुम्ही घ्यावी आणि 2025ला तुम्ही नतमस्तक होऊन नमस्कार करावा की जाणाऱ्या काळाला नमस्कार करावा, असं त्याचा अर्थ. रंग जर बोलायला गेला तर डार्क चॉकलेटी, डार्क एकदम डार्क चॉकलेट तो शुभ आहे. पांढरा शुभ आहे, पिवळा शुभ आहे. अशुभ म्हणायला गेलं तर नेव्ही ब्ल्यू कलर आणि काळा कलर हा तुम्हाला अशुभ आहे या महिन्यामधला. तर आता आपण कवड्यांवरती बघणार आहोत की तुमची एनर्जी काय सांगत आहे. तूळ राशीसाठी येणारे डिसेंबर मंथ काय घेऊन येत आहे, तुमच्या आयुष्यामध्ये काय सुख सुविधा आणि धनसंपत्ती स्थिर राहील का? श्री स्वामी समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माझे व्ह्युअर्स आहेत त्यांच्या आयुष्यामध्ये सुख समाधान शांतता येऊ दे, भरभराट येऊ दे. श्री स्वामी काय आहे त्यांच्या डेस्टिनीमध्ये? अरे बापरे. श्री स्वामी समर्थ. 1 2 3 4 5 6 7 8, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13, 3 आणि 3 6, 7 3 9 10 11 12 15 15 15 4. स्वामींची ब्लेसिंग आहे 100%. स्वामी समर्थांचं कार्ड दिसतंय. जास्त एनर्जी स्ट्रॉंग या ते 4 तारखेची दिसते आहे. अजून असं दिसतं आहे की तुमच्यावरती देवी शक्तीचा खूप खूप खूपच प्रभाव आहे, आशीर्वाद खूप राहणार आहे या डिसेंबर महिन्यामध्ये. त्यांच्या थ्रू तुमच्या आयुष्यात काहीतरी चेंज 100% होऊ शकतो. पण टावर मुवमेंट ही पण नक्कीच आहे, हे पण मी तितकं सत्यानं सांगू शकते की टावर मुवमेंट पण आहे तुमच्या आयुष्यामध्ये. बाकीचं रिलेशन धनसंपत्ती मिळताना दिसत आहे, अबंडन्स मिळताना दिसत आहे. कुठेतरी सेटल होताना तुम्ही काहीतरी नवीन काहीतरी ट्राय करत आहेत असं काही दिसत आहे. सेलिब्रेशन आहे. पण हे जेव्हा महिन्याचा इतिहास तुम्ही फॉलो करत असाल किंवा ह्या सगळ्या एनर्जी तुम्ही स्वतःशी कनेक्ट करून घेणार असाल तेव्हा मात्र बॅलन्स करणं खूप गरजेचं आहे. मनाची उथलपुथल किंवा चंचलता हे नाही पाहिजे. स्थिर राहून निर्णय घ्यायचा आहे, तरच तुमचं आयुष्यामध्ये पुढं जाऊन किंवा हे डिसेंबरच्या एंडला तुम्हाला पॉझिटिव्ह काहीतरी बघायला मिळेल. एक जर टावर मुमेंट आला किंवा निगेटिव्ह काय घडलं तर तुम्ही चिडचिड करून, रागराग करून, दुसऱ्याला त्रास देऊन सगळा विषय सगळं विस्कटणार आहे, सगळं बिघडणार आहे. तुम्हाला शांतपणे विचार करायचा आहे, शांत बसायचं, शांत विचार करायचा, योग्य काय आहे, अयोग्य काय आहे, मला काय केलं पाहिजे, हे सगळ्या गोष्टीचा व्यवस्थित विचार करायचा आहे आणि मगच निर्णय घ्यायचा आहे. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.